News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त अमोल हुंबे पाटील यांनी दिल्या विशेष शुभेच्छा. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार श्रीकांत एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त युवासेना जिल्हा संघटक अमोल हुंबे पाटील यांनी राहत्या घरी जाऊन शुभेच्छा अर्पण केल्या. यावेळी त्यांनी श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राच्या विकासासाठी युवकांनी मोठ्या संख्येने पुढे यावे असे आवाहन केले. अमोल हुंबे पाटील हे युवा सेनेचे प्रभावी संघटक म्हणून ओळखले जातात आणि त्यांची तळागाळातील कार्यकर्त्यांशी असलेली मजबूत नाळ हा पक्षाच्या संघटनात्मक वाढीसाठी मोठा आधार ठरला आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक युवक पक्षाच्या विचारधारेत सक्रिय सहभाग घेत आहेत. या शुभेच्छा सोहळ्याला युवा सेनेचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. खासदार श्रीकांत शिंदे यांनीही या शुभेच्छांचा स्वीकार करत युवकांच्या योगदानाचे कौतुक केले. राज्यातील तरुणाईच्या भविष्याला दिशा देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असे ते म्हणाले. या सोहळ्याने कल्याण लोकसभेतील युवक कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य संचारले असून अमोल हुंबे पाटील यांचे संघटन कौशल्य पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, Ahilyanagar.